तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल फक्त दूध आणि साखरेचा वापर करून हलवाई स्टाईल रसरशीत जाळीदार आणि मऊसूद अशी ही रसमलाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही रसमलाई तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी जाळीदार आणि रसरशीत बनवून तयार झालेली आहे. सणासुदीचे दिवस आहेत, सणासुदीच्या दिवसांमध्ये दुकानामध्ये जे आपण मिठाई आणतो, रसमलाई आणतो त्यामध्ये खूप भेसळ केली जाते. त्यासाठी अगदी घरच्याच दोन साहित्य वापरून ही आपण हलवाई स्टाईल रसरशीत रसमलाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर तर नक्कीच करा, पण हाईपसुद्धा करा. तर सगळ्यात आधी आपण रसमलाईचा जो रस असतो, जी बासुंदी असते ती तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये इथे आपल्याला पाऊण लिटर दूध घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण पाऊण लिटर हे दूध अगदी परफेक्ट आहे. तर पाऊण लिटर दूध गरम करायला ठेवलं, त्याला उकळी आली, लगेचच त्यामध्ये अर्धा कप इथे मी साखर घातलेली आहे. साखर छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप, बदामाचे काप घालायचे आहेत आणि थोडेसे केसरच्या काड्या घालायच्या आहेत. तर आता हे संपूर्ण साहित्य मिक्स करूया आणि एका बाजूला दुसऱ्या गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून देऊया. रसमलाईची जी रस असते म्हणजे बासुंदी असते ती खूप जास्त घट्ट नसते, पातळच असते. त्यासाठी फक्त चाळीस टक्के हे दूध आपल्याला आटवून घ्यायचे, खूप जास्त आटवायचं नाही. अशी ही पळी यामध्ये ठेवायची म्हणजे दूध हे बाहेर उतू जात नाही. तर आता हे आपण दुसऱ्या बाजूला आटवण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. म्हणजेच रसमलाईचे जे रसगुल्ले असतात त्यासाठी पनीर कसं बनवायचं ते पाहून घेऊया. अगदी परफेक्ट असं पनीर बनवण्यासाठी, परफेक्ट रसमलाईचे रसगुल्ले बनवण्यासाठी इथे आपल्याला एक लिटर कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, दूध इथे आपल्याला तापवून घ्यायचं नाही, कच्चं गाईचं दूध उकळी येण्यासाठी ठेवून देऊया. तर दुधाला उकळी येते तोपर्यंत इथे आपण याचं पनीर बनवण्यासाठी एक सोल्युशन तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एका ग्लासमध्ये दोन टेबलस्पून व्हिनेगर घेतलेला आहे. व्हिनेगरऐवजी तुम्ही इथे लिंबाचा रस घेतलात तरी देखील चालेल, लिंबाचा रस घेतलात तर चाळून घ्या. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया. तर इथे आपलं पनीर बनवण्यासाठी सोल्युशन बनवून तयार झालेलं आहे. तोपर्यंत इकडे पहा, दुधाला पण उकळी यायला लागलेली आहे. खूप जास्त खळखळ दूध उकळायचं नाही, फक्त एक उकळी यायला लागली का लगेच गॅस बंद करायचा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता, इथे नुकतीच दुधाला उकळी यायला लागलेली आहे. असं हे दूध थोडंसं वरती आलं का लगेच गॅस बंद करायचा आणि एक पाच ते सहा वेळा हा चमचा आपल्याला यामध्ये असंच चालवत राहायचा आहे, म्हणजे यामधली थोडीशी वाफ आपल्याला काढून टाकायची आहे. इथे जर आपण खूप जास्त असं उकळत्या दुधामध्ये विनेगर घातलं तर बनणारं जे पनीर आहे ते रबरी तयार होतं आणि त्याचे रसगुल्ले सुद्धा रबरी होतात.
त्यासाठी थोडीशी वाफ काढून टाकायची आणि त्यानंतर जे आपण सोल्युशन बनवून ठेवलं होतं ते थोडं थोडं करून यामध्ये घालत राहायचं आहे आणि चमचाने फिरवत राहायचं आहे. एक ते दोन मिनिटात लगेचच याचं पनीर बनवून तयार होतं. तर इथं तुम्ही बघू शकाल इथे आपल्या रसगुल्ल्यासाठी लागणारं पनीर बनवून तयार झालेलं आहे. याला छेना असं म्हणतात. तर असं हे हिरवं पाणी आणि पनीर वेगळं झालं का समजायचं इथे आपला परफेक्ट छेना बनवून तयार झालेला आहे, पनीर बनवून तयार झालेला आहे. तर चमचाभर विनेगरचं सोल्युशन शिल्लक राहिलेलं आहे, ते आता आपण यामध्ये ॲड करणार नाही आहोत. खूप जास्त जरी ॲड केलं तरीसुद्धा जे रसगुल्ले आहेत ते रबरी होतात. तर इथे आपलं पनीर तयार झालेलं आहे, छेना तयार झालेला आहे. ते आता आपण एका कॉटनच्या रुमालीवर काढून घेऊया. खाली चाळणी ठेवलेली आहे, त्यावरती हे पनीर काढून घ्यायचं आहे आणि आता हे पनीर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्याने यामध्ये विनेगरचा वास राहत नाही आणि रसगुल्ले बनल्यानंतर त्यामध्ये विनेगरचा वास येत नाही, त्यासाठी धुवून घेणं खूप गरजेचं आहे. तर इथे मी हे पनीर जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण यातलं संपूर्ण पाणी जे आहे ते निसरून काढायचं आहे. शक्य होईल तेवढं पाणी यामधलं आपल्याला निचरून काढायचं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, जोपर्यंत याच्यातून थेंब थेंब करून पाणी गळत नाही तोपर्यंत आपल्याला यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. थेंब थेंब पाणी गळायला लागले का इथे आपल्याला पाणी काढणं बंद करायचं आहे, कारण खूप जास्त पाणी काढलं तर पनीर हे कोरडं होतं आणि मग त्याचे रसगुल्ले तयार होणार नाहीत. ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची आहे. तर इथे पहा, इथे आपलं पनीर बनवून तयार झालेलं आहे. ते एका ताटीवरती काढून घेतलं आणि आता तुम्ही पाहू शकता हे जे पनीर तयार झाले, छेना तयार झालेला आहे, याचं टेक्स्चर जे आहे ते क्रम्बली टेक्स्चर आहे. तर आता आपल्याला याला अगदी मऊसूद होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. तर हाताच्या पाठीमागचा जो भाग असतो त्या भागाने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि अगदी स्मूथ होईपर्यंत मळायचं आहे. एक चार ते पाच मिनिटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही, पण चार ते पाच मिनिटापेक्षा खूप जास्त मळायचं नाही. खूप जास्त जर मळलं तर यातून तूप रिलीज होतं आणि तेव्हासुद्धा तुमचे हे रसगुल्ले रबरी बनवून तयार होतात. तर आता हे आपण छानपैकी मळून घेऊया आणि चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता जे आपण पनीर बनवलं होतं तेव्हा ह्याचं टेक्स्चर जे होतं ते अगदी क्रम्बली टेक्स्चर होतं आणि आता अगदी मऊसूद असं हे बनवून तयार झालेलं आहे आणि याचा आता छानसा गोळासुद्धा तयार होतोय. हे पनीर जे आहे हाताला चिटकत नाही, ताटाला सुद्धा अजिबात चिटकत नाही. असा हा गोळा तयार झाला की समजायचं इथे आपलं पनीर तयार आहे. पण आता हे रसगुल्ले आपण जे बनवणार आहोत ते अजिबात फुटू नये म्हणून यामध्ये आपल्याला एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही मैदासुद्धा घालू शकता, पण मैद्याने कधी कधी काय होतं ना, रसगुल्ले जे आहेत ते क-, कडक होण्याची शक्यता असते, निब्बर होण्याची शक्यता असते. त्यासाठी कॉर्नफ्लॉवर ॲड करा, त्याने हे रसगुल्ले अगदी मऊसूद आणि रसरशीत जाळीदार बनून तयार होतात. तर एक लिटरला एक चमचा कॉर्नफ्लॉवर अगदी परफेक्ट प्रमाण आहे, ह्यापेक्षा जास्त कॉर्नफ्लॉवर इथे ॲड करायचं नाही. कॉर्नफ्लॉवर घालून परत एक दोन ते तीन मिनिटे हे छान असं मळून घेऊया. आणि आता आपण याचे रसगुल्ले म्हणजेच रसमलाईचे जे रसगुल्ले आहेत ते तयार करून घेऊया. तर रसमलाईचे रसगुल्ले तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे ज्या साईजचे बनवायचे त्या साईजचे करून घेऊ शकता. पण रसमलाई जी असते ती थोडीशी फ्लॅट असते, गोल गोल नसते. तर इथे आपल्याला गोल रसगुल्ला बनवून तयार करायचा आहे आणि थोडंसं प्रेस करून त्याला असं फ्लॅट करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण आपण रसमलाईचे रसगुल्ले बनवून तयार करून घेऊया. तर परत एकदा मी इथे थोडासा गोळा घेतलेला आहे. छान असा हातावरती गोल गोल फिरवून मळून घ्यायचं आणि थोडंसं फ्लॅट करून घ्यायचे. थोडेफार क्रॅक्स आले तर हाताने छान असं त्याला प्रेस करून जोडून घ्यायचं आहे. तर इथे पहा, इथे मी बोलता बोलता दोन ते तीन हे रसमलाईचे रसगुल्ले बनवून तयार केलेले आहेत. अशाच पद्धतीने संपूर्ण आपण हे रसमलाईचे रसगुल्ले बनवून तयार करून घेऊया. तर इथे पाहू शकता, इथे मी संपूर्ण रसमलाईचे रसगुल्ले बनवून तयार करून घेतलेले आहेत. एक लिटर दुधामध्ये अकरा ते बारा रसमलाईचे रसगुल्ले बनवून तयार होतात, तेही खूप मोठ्या साईजमध्ये. तर आता आपण याची चाशणी बनवून तयार करून घेऊया. तर चाशणी बनवण्यासाठी कढईमध्ये एक कप साखर घालायची, तीन कप पाणी घालायचं आणि ही साखर आपल्याला या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि खळखळून उकळी काढून घ्यायची. तर लक्षात ठेवा, इथे आपल्याला कुठलीही चाशणी वगैरे बनवायची नाहीये, फक्त ह्या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि खळखळ अशी उकळी आली का आता यामध्ये आपल्याला रसगुल्ले सोडून घ्यायचे आहेत. तर पाण्याला एकदम खळखळ उकळी येऊ द्यायची आणि मगच यामध्ये एक एक करून रसमलाईचे रसगुल्ले सोडायचे आहेत. तर एकाच वेळी संपूर्ण रसगुल्ले सोडायचे नाहीत, नाहीतर पाण्याचं टेम्परेचर कमी होतं आणि रसगुल्ले पाण्यामध्ये गेल्यानंतर फुटू शकतात. त्यासाठी एक एक करून यामध्ये आपल्याला रसमलाईचे रसगुल्ले सोडायचे आहेत. आणि आता हे रसमलाईचे रसगुल्ले जे आहेत ते आपल्याला असेच उकळत्या पाण्यामध्ये दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. असंच खुलं ठेवायचं, यावरती झाकण वगैरे ठेवायचे नाही आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, कुठेही कमी करायची नाही. दोन ते तीन मिनिटं असंच आपण मोकळं याला शिजवून घेऊया. आणि आता तुम्ही या रसगुल्ल्याची साईज बघा आणि शिजल्यानंतर याची तुम्ही साईज पहा, दुप्पट तिप्पट फुलत आहेत. तर एक रसमलाईचा जो रसगुल्ला आहे ते पहा, पाण्यामध्ये इकडे तिकडे त्याच्यासाठी जागा शोधतोय पण कुठेही त्याला जागा भेटत नाहीये. तर दोन ते तीन मिनिटे आपण असंच शिजवून घेऊया आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटानंतर इथे पहा, इथे आपले रसगुल्ले जे आहेत ते साईजपेक्षा दुप्पट फुललेले आहेत. तर आता आपण एका चमच्याच्या सहाय्याने याची बाजू पलटी करून घेऊया. जोपर्यंत दोन तीन मिनिटे आपण हे रसगुल्ले ह्या पाण्यामध्ये उकळून घेत नाही तोपर्यंत यामध्ये चमचा झारी काहीच घालायचं नाही, त्याला हात सुद्धा लावायचा नाहीये. दोन ते तीन मिनिटानंतर एका छोट्या चमच्याने याची आपण बाजू पलटी करून घ्यायची आहे. खूप जास्त पळी किंवा मोठा चमचा वगैरे घालायचा नाही, नाहीतर हे रसगुल्ले फुटू शकतात, खूप नाजूक असतात. तर छोट्या चमच्याने मी या संपूर्ण रसमलाईचे रसगुल्ले जे आहेत त्याची बाजू पलटी करून घेतली आणि आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे. झाकण लावून परत एक दोन ते तीन मिनिटे आपल्याला खळखळ उकळीमध्ये हे शिजवून घ्यायचे आहेत.
तर इकडे आपण दोन ते तीन मिनिटं हे रसगुल्ले शिजवून घेतो. तोपर्यंत इकडे पहा, इकडे आपली रसमलाईचा जो रस आहे, जी बासुंदी आहे ते सुद्धा तयार झालेले आहे. तर परफेक्ट अशी बासुंदी आहे, खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळी नाही. रसमलाईची जो रस असतो, जो बासुंदी असते ती पातळच असते, खूप जास्त घट्ट नसते. तर इथे पहा, इथे मी चाळीस टक्के ही बासुंदी शिजवून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर मिक्स केली आणि आता आपण गॅस बंद करून ही बासुंदी थंड होण्यासाठी ठेवून देऊया. बासुंदी थंड होते तोपर्यंत इकडे पहा, इकडे आपले रसगुल्ले सुद्धा छान असे खळखळ उकळलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता याची साईज आहे त्यापेक्षा तिपटीने फुललेली आहे. मध्ये मध्ये असं कढईला धरून थोडंसं फिरवत राहायचं आहे, एक ते दोन वेळा, खूप जास्त वेळा नाही, एक ते दोन वेळा मी असंच फिरून घेतलं. आता झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता अगदी दुप्पट तिप्पट असे हे रसमलाईचे रसगुल्ले फुललेले आहेत. आधी जेव्हा कढईमध्ये आपण हे रसगुल्ले टाकले होते तेव्हा तुम्ही बघू शकता किती छोटे छोटे होते आणि आता पहा किती मोठी साईज झालेली आहे याची. आता आपण गॅस बंद करूया आणि असंच या पाण्यामध्येच आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे झाकण लावून, झाकण सुद्धा काढायचं नाही. तर इथे पहा, इथे मी या पाण्यामध्येच हे रसगुल्ले जे आहेत थंड करून घेतलेले आहेत आणि आता मी तुम्हाला हा रसगुल्ला दाखवते. तर या रसगुल्ल्याला प्रेस करून पहा तर किती रस भरलेला आहे, अगदी रसरशीत बनून तयार होतात आणि याला कितीही प्रेस केलं तरी सुद्धा तो त्याची साईज प-, पकडतो. इतके छान असे स्पंजी असे बनून तयार झालेले आहेत. तर आता हे संपूर्ण रसमलाईचे रसगुल्ले जे आहेत ते आपण ह्या पाकामधून काढून घेऊया आणि जो आपण बासुंदी तयार केली होती त्यामध्ये याला आपल्याला डिप करून ठेवायचा आहे. तर यातला संपूर्ण रस जो आहे तो निसरून काढूया आणि जी बासुंदी तयार केली होती त्यामध्ये घालून घेऊया. बासुंदी पूर्णपणे थंड व्हायला हवी आहे, गरम बासुंदीमध्ये हे रसगुल्ले आपल्याला सोडायचे नाहीयेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर संपूर्ण रसगुल्ले मी अशाच पद्धतीने प्रेस करून यातलं पाणी काढून घेते आणि त्या बासुंदीमध्ये ॲड करून घेते. तर एक रसगुल्ला इथे मी तुम्हाला तोडून दाखवते, तर तुम्ही याचं टेक्स्चर पहा किती छान असे जाळीदार बनवून तयार झालेले आहेत. याला तुम्ही कितीही प्रेस करा ते परत त्याच्याच शेपमध्ये येऊन राहतात, त्याचे शेप पकडतात, इतके असे हे स्पंजी बनवून तयार होतात आणि अगदी रसरशीत बनवून तयार होतात. तर इथे मी संपूर्ण रसमलाईचे रसगुल्ले जे आहेत ते रसामध्ये म्हणजे बासुंदीमध्ये ॲड करून घेतलेले आहेत. दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे बासुंदी हे रसगुल्ले पूर्णपणे ॲब्झॉर्ब करून घेतात आणि छान असे रसरशीत रसमलाई इथे आपली बनवून तयार होते. तर इथे मी दहा मिनिटे हे रसमलाई बासुंदीमध्ये ठेवली होती आणि आता हे आपण सर्व करून घेऊया. तर इथे मी संपूर्ण रसमलाई जी आहे ते सर्व करून घेतलेली आहे. त्यावरती थोडेसे केसरच्या काड्या, थोडेसे पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी मी हे रसमलाई सजवून घेतलेली आहे. तर पहा काय मस्त दिसत आहे, अगदी हलवाईच्या दुकानात भेटते ना अगदी तशीच बनवून तयार होते. फक्त घरच्याच दोन उपलब्ध साहित्यामध्ये बनवून तयार होते, खूप जास्त साहित्य लागत नाही.
तर सणासुदीच्या दिवसामध्ये दुकानामध्ये जी मिठाई भेटते ती खूप भेसळयुक्त भेटते. तर घरीच हायजेनिक पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही rasmalai तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अगदी रसरशीत बनवून तयार होते. यामध्ये किती रस भरलेला आहे तुम्ही पाहू शकता. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका रेसिपीबरोबर. धन्यवाद.